नमस्कार मित्रांनो, मी Nilkanth Mandavkar story of travels या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आज आपण चाललो आहे मच्छी पकडायला. आमच्या गावी एक नदी आहे. मी 8 दिवस झालो गावी आलो आहे कार्यक्रमासाठी. आपल्या गावी कार्यक्रम होता, त्यासाठी गावी आलो होतो. तर आता आम्ही चाललो आहे मिठागर. म्हणजे मिठागर म्हणजे आमच्या इथे एक प्लेस आहे, जागा आहे, त्या नदीला लागूनच आहे. तिथे पाणी साचतं वगैरे असतं, पावसाळ्याचं पाणी वगैरे, त्याच्यात मच्छी, खेकडे वगैरे सगळे भरपूर असतात. तर तो ब्लॉग आज मी टाकणार आहे आणि कसं काय सेटअप होतं आमचा, कसं होणार आहे, कसं आम्ही पकडतोय वगैरे, ती पूर्ण सगळी गावची प्रोसिजर मला पण माहीत नाही. मी पण खूप दिवसांनी चाललो आहे. तर बघूया आपण कसं काय होतं आहे ते. हे आपले खेकडे पकडणार आहोत, त्याचं आपण जाळे सेट करतोय. त्याच्यामध्ये ना आपण ही सुकी मच्छी आहे, ही सुकी मच्छी आपण त्यात लावणार आहे. त्याने आपण असं लावून त्याच्यामध्ये खेकडे येणार आहेत. आपण आता हे सगळं सेटअप करून, भरपूर जाळे आहे तिकडे, हे सगळं सेट करून आपण तिथे प्रशांत आहे, तो जाळे वगैरे सगळं रेडी करतोय. इकडे पप्पा आणि प्रमोद बसलेत, हे जाणार आहेत सगळेजण मच्छी पकडायला आणि खेकडे जे मिळेल ते. आणि त्याच्यामध्ये जाळी आहेत सगळे मच्छी वगैरे पकडण्याचे आणि हे खेकड्यांसाठी तयार केलेले आहेत. आता नदीवर जाऊ आपण, नदीवर गेल्यानंतर तिकडचे सगळं तुम्हाला दाखवतो.
थांब, उघड, जा पकड. हा, लागला लागला.
भरपूर दिवसांनी असा योग येतो. आम्ही आता पूर्ण फॅमिली चाललो आहे. फॅमिली म्हणजे सगळी पोरं पोरं चाललो आहे, म्हणजे भेटतच नाही सहजासहजी आम्ही एकमेकांना. तर गावी आलो आहे कार्यक्रमासाठी, आता सगळीजणं चाललो आहे. माझ्या वाटी आहे ना काका आहेत, काका पण सहजासहजी येत नाहीत, पण आम्ही सगळेजणं चाललो आहे, तर ते पण येत आहेत आमच्यासोबत. आणि सगळी पोरी मुलं वगैरे सगळी पुढे गेलेत. आम्ही आता नदीच्या ठिकाणी चाललो आहे. आमच्या वाडीत एक मंदिर आहे गणपतीचं, तिथे आलो आहोत आम्ही. सगळीजणं जमा होतोय एक एक करून. थांबा, तुम्हाला दाखवतो तो मंदिर.
हेच ते मंदिर आहे ते. ह्या मंदिराबद्दल खूप माहिती आहे आणि यूट्यूबवर पण त्याची खूप माहिती आहे. तुम्ही जर यूट्यूबला सर्च केलात ना तर या मंदिराबद्दल माहिती मिळेल. ते सगळेजण जमा झालो आम्ही. इथून आम्ही गवर घेऊन जातो. हा ऋतिक, ह्याला मगाशी आपण दाखवलं नाही, तो नव्हता तिकडे. आणि हे दोघं चाललेत. आमच्या वाडीत म्हणजे जिथे सोनार राहतात त्यांचा घर आहे, वाडा आहे त्यांचा. तो एकदम जुना आहे आणि तो बघण्यासारखा आहे. तुम्हाला दाखवतो मी. मी आता तिथेच पोचलो आहे आणि खूप चांगला आहे. अजून तो टिकून आहे, खूप वर्ष झाली त्याला बांधून. तो मी तुम्हाला दाखवतो. मी आता त्याच्याजवळच पोचलो आहे. हा बघा, हाच तो वाडा आहे. इकडे सोनार काका आहेत आपल्या इकडे, त्यांचा आहे. ह्याला बांधून खूप वर्ष झाले आहेत आणि हा एकदम मजबूत आहे अजून पण. हा त्यांनी त्यांच्या काळात बांधला होता, तो अजूनही आहे. हे बघा, हे त्यांचं दार आहे आणि इथून ते वरती असं त्यांचं जातात. इथून आपल्या गावच्या नदीजवळ पोचलो आपण. इथून नदी दिसते. अजून आपण खाली चाललोय. लोकेशनवर पोचलोय. सगळी जाळी वगैरे बाहेर काढतायत आणि तुम्हाला पाणी दाखवतो, थांबा. हा एवढा पाणी आहे. शक्यतो एवढा पाणी नसतो, हा खूपच जास्त पाणी आहे. ह्याला मिठागर म्हणतात आमच्याकडे. हा एवढा एवढा स्पॉट आहे ना, हा इथून ते तिथपर्यंत, पूर्ण तिथपर्यंत पुढपर्यंत एवढ्यात पाणी जमा असतो. नदीचंच पाणी आहे याच्यात. आणि आता जाळी सोडतोय आम्ही. प्रशांतने जाळा सोडलाय आणि जाळा तो तिथे बांधून ठेवावा लागतो. तिकडे प्रशांत बांधतोय तिकडे जाळा, कारण का कसं असतं, जाळा कुठे जाईल कुठे नाही सांगता येत नाही, म्हणून तो बांधून ठेवला जातो. प्रमोद,
हाय.
काय वाटेल, मच्छी भेटेल?
भेटेल ना, 10 किलो.
5 किलो त्यातली तुझी जर भेटली तर. दुसरा जाळा सोडला आता आपण.
जाशीलच.
आता आम्ही पाण्यात उतरतोय. पाण्यात उतरल्यानंतर आम्ही आता जाळी आहेत मच्छीची, मच्छीची जाळी पाण्यात सोडतोय. तिकडे प्रशांत उतरलाय जाळा घेऊन आणि दोन जाळे आहेत आणि तिकडून उम्या येतोय. इकडून आता प्रशांत उतरतोय जाळा घेऊन. दोन जाळे आहेत आपल्याकडे आणि तो तिसरा उम्या घेऊन जाळा येतोय.
मग डुबकू दे, आस्ती जा, इथं सुरुवात कर.
आता भुम्या आलेला आहे, तू पण झाडा घेऊन आलेला आहे.
इथे पान उम्या झाला आणलाय काय आणलाय?
चोराच्या मागे आहे.
उम्या इकडे, उम्या इकडे.
वडा आणलेला आहे.
बाहेर ना, बाहेर ना जा. हा
वडा तर तो मी चोरायच्या मागे आहे. पाणी जास्त आहे रे.
जरा बाहेर, जरा बाहेर जा.
छातीपर्यंत गेला पाणी.
बा टॉप कुठं आहे
हो रे,
आता उजन चढला
आत्ता चढलं त्याच्यामुळे झालं.
धरून ठेवलं. दुसरं उतरवलं कसं काय? मी इकडे रे.
राहू दे, सल राहू दे.
गार गार लागत असेल.
एवढाच आहे ना बापा पाणी?
पाणी तापला असेल आता.
मी डुकरांना सगळं खाली ढकलून द्यायची.
अरे ढकलून द्यायची.
डुकरा नाही, डुकरा नाही.
त्याला पाणी बघ किती होते.
बा पुढे जा.
घंटा होते खाली.
हा
पम्या चल उतरू आपण.
पाय लागायला पाहिजे.
लालू मामा तर काय हाईट मोठी आहे तुझी.
माझी हाईट मोठी आहे.
जा रे, जा पुढं अजून.
उघडे टाका, आंघोळी करता ना
आतमध्ये जाऊन तू येतो इकडे, इकडनं त्रास दिला तर.
पाणी जाम आहे.
खाली
माझ्याकडे जा माहिती
उभा राहा, उभा राहा इथं.
पाय टेकून दे. एक भेटला ना.
नाही तर खायचं.
हो ए नीलकंठ.
हा बघा, एक मच्छी भेटली आपल्याला आता.
अरे बोट लांब
भेटल.
दाखव दाखव.
अरे भेटेल.
चल झूम कर.
काहीतरी आहे.
हे म्हणजे हा या ए परश्या, आतमध्ये येऊन तिथं जरा
तो काला मासा आहे.
काढायची प्रोसेस वेगळी आहे त्याची.
हे हा एवढंच आहे.
बाबा बघ, खाली पाय पण नाही लागत आहे, पाय पण नाही लागत आहे.
हा पण तिकडे जायची गरज नाही,
तो खड्डा आहे गो तिथं बा,
हा हा बघ,
तिकडे जायची गरज नाही.
खड्डा आहे. हा एवढा आहे हा.
का तिकडं
हे उचला ती जात.
इकडे पहा, इकडे.
पहिली मच्छी भेटलेली आहे आपल्याला. काय बोलतात रे हिला?
काला मासा.
कालबुंड.
काय चढू काय चढू.
कालचिडू. कालचिडू भेटलेला आहे आपल्याला पहिला मासा.
दुःख असा काय
भवानी झालेले आहे.
भवानी झालेली आहे.
भवानी झाले,
धर ठेवून दिस.
भवानी झाले.
यातनं सुटला तर याच्यावर तरी गाव याच्यावर आला तर आमचा.
किती जातोय? हो किती जातोय दाखव. काय काय
चार तू उडी मार गाई.
उम्याला वाटतं मच्छी भेटलेली आहे,
आहे ना.
राबतोय. हाय हाय, काढ लवकर बाहेर.
चावली नाही तर करायची.
पण आपण मागे टाकतो तशी टाकायला पाहिजे तशी.
खाली जाईल.
ते ती
पण टाक. आधी सोडू नको. पिऊ नको आधी, थांब, हलवू नको.
डुबकू नको.
आधी नको.
आधी नाही सगळा
उद्या जा.
पाणी बघ केवढा आहे साला, उभा राहिलो इथं दगडी उभा राहिलाय.
हां.
इथे कोण पाणी याला पाण्यातच टाकते.
जवळजवळ जातो. त्या तिकडे बघ अशी घे. अशी नाही सरळ
कशी सोडतोय?
माझ्या सेंटरने असं इकडे.
गुतावली का?
हॅलो.
गुतावली. कधीच्या आहेत त्या. त्या मागं आपण पकडल्या होत्या त्याच ना.
हां, तिथं
पुढे जाऊया रे, पुढे उतर.
नाही नाही आता
पुढे रापायला तरी भेटेल.
बांधात ना हात घाला म्हणजे माती बाहेर.
इथं नाही भेटणार काका एवढ्या पाण्यात रापायला.
काय बाहेर काय काढून देतो तू? आता डुबकवत आहे पाणी.
उम्यान तिथं सोडला नाही काय?
तर
काय आहे?
पिशवी ठेव त्याच्यातच.
कोण घ्यायला
तुला किती गावली?
ना पेवणी टाक.
चल.
लागली किती?
नीट लागला.
कुठे आहे?
माहिती.
इथं दगडीचं बिल आहे.
अरे गिरकोंडी अशी अशी तरी लावायला पाहिजे होती. लाल पाणी आहे ना.
भरपूर आहे पाणी बघ.
उतर
पाणी बघ केवढं आहे.
पाणी होत नाही.
दुसरी मच्छी भेटले, टाकले इथे वर्षाने. शिंगटी भेटले. शिंगटीचा काटा ना, शिंगटीला सांभाळून काढावं लागतं. शिंगटीचा काटा जर लागला ना तर खूप त्रास होतो.
त्या मगरीच्या बिलात असतील.
आई शपथ, शिंगट्या बघा किती भेटल्या आहेत, बारक्या बारक्या.
लागले.
गेलं काढायला घ्या.
मगरीच्या बिलात असतील आतमध्ये परशदा.
हा थांब रे.
ते तशीच नका काढा एक एक.
हा, त्या मगरीच्या बिलात असतील त्याच्यात भरपूर.
बाजू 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 उच्चा.
काठी घ्या, काठी घ्या, काठी.
हिजे माझी गाठी.
काठी घ्या, त्या ढवसा द्या.
हे ते काठी नाही ठेव काका, ठेव.
इथे मगरीचा बिल आहे, त्या बिलात भरपूर मच्छी आहे शिंगटी करून. ती आता भरपूर लागली आहे जाळ्याला. आता ती मगरीच्या बिलात विशाल काठी टाकून
आता माझी वरती.
त्या मच्छींना बाहेर काढण्याचा प्रयत्न करत आहे. हे प्रमोद, टी शर्ट काढायचास ना याला जो
तिथं नाही मला पुढे बिल आहे.
काढायला
बघू.
ते काय नाही.
काटा नको.
काटा लागला हे.
काटा लागेल म्हणजे
हे काटा लागला ना प्रमोद,
झोपणार ना तो दिवस.
रात्रभर झोपणार नाहीस तू.
सावकाश चालतो.
इथे मच्छी भेटले, शिंगट्या भरपूर भेटले जाळ्याला.
इथंच आहे, इथंच आहे.
हीच मजा असते मच्छी पकडायची सगळेजण मिळून. हा दुसरी मच्छी आहे, कुठे टाकला त्यांनी? हा काटा आहे ना जो मी तुम्हाला झूम करून दाखवतोय, हा काटा लागला ना तर खूप दुखतो. मच्छी भेटायला सुरुवात झालेली आहे. शिंगटी जास्त करून भेटते आता छोट्या छोट्या साईजमध्ये.
नाही, तो टाकायला पाहिजे होता इकडे.
आता पुढे पण बघू काय काय मिळतंय आपल्याला.
टाकायला पाहिजे.
या बिलात असतील ना मगरीच्या.
बस झाली झाली, आलो झालं आलो.
बाबाला काय हलवता येत नाही.
डोपटं मारतो.
हे पम्या,
अरे असा डबक ना, डबक ना असा.
अरे हातान डुबकव. हा बघ, हातान डुबकव.
ठीक आहे, ठीक आहे, तिकडे प्रमोद आहे तिथं आहे.
काठी बाहेर टाक, काठी काय कामाची नाही. हे इथे मच्छी बाहेर येण्यासाठी, म्हणजे मच्छी जिथे असेल साईडला किनाऱ्याला थांबली असेल किंवा खडपाला थांबली असेल तर ती अशी डुबकवल्याने, डुबकवणं म्हणतात आमच्या भाषेत, डुबकवल्याने ती मच्छी अशी बाहेर येते. बाहेर आले की ती जाळ्यात अडकते. पळापळ चालू असते ना मच्छीची, तेव्हा ती बाहेर येते आणि ती जाळ्यात अडकते, तेव्हा मच्छी जाऊन मिळते अशी. आता इथे शिंगटी भेटले जिथे सगळ्यांना, आणि एक बाहेर पिशवी आहे आपण ठेवलेली, त्या पिशवीत पण शिंगटी आहे आणि एक कालचिडू भेटलाय.
हे काठी दे.
वरती टाकलं.
जाळा आहे. पहिल्या जाळ्यामध्ये काहीच नाही भेटलंय. इथे जाळा आहे, जाळा काढतोय आता, बघू. दुसऱ्या जाळ्यात काहीतरी भेटलाय. एक किरवी भेटले दुसऱ्या जाळ्यात. हे बघा, एक किरवी भेटले फक्त दुसऱ्या जाळ्यात. आता आपण किती जण आहे? 7-8 जण असू ना. थोडे थोडे एक पाय हिला देऊ, एक तांगडा हिला देऊ. अंदे एक किरवी भेटले जाळ्याला. ही एवढी मच्छी आम्हाला भेटले जाळ्यात.
1 2 3 4 5 कालचेडे भेटले.
किती आहेत? 5 कालचेडू आणि शिंगट्या आणि एक किरवी तिकडे.
पाव किलो आहे.
एवढी मिळाली पाव किलो. आणि जाळ्यात एक मासा आहे खरबा करून.
काटे
हा हे बघा, ही मच्छी आहे खरबा.
बाबा कसा करणार?
आणि <laughs> अरे हा कोणाला पुरणार आहे हा छोटा?
ऋग्वेदला
एक घास.
हा
एक घास जाईल ना रे, एक दोन घास जातील ना याच्यात. दोन घास जातील याच्यात.
त्याच्यातच वाट निघाला तो आहे ते.
याला काय वागणार? हा आहे, हा एक नंबर आहे.
मी खाल्ला तर एक चपाती जाईल माझी लावून लावून खाऊन.
हे एक चपाती आपला आपला सारखा
भाकरी द्यायला पाहिजे.
आपण
तुला एक मच्छी असेल, एका मच्छीवर लावून लावून खाणार.
घरी जायला निघालो आम्ही. एवढं काय आम्हाला काय मिळालं नाही, पण पोरांनी मजा मस्ती खूप केली. बघायला गेलं तर मच्छी कमी आणि मजा मस्ती जास्त करत होते सगळेजण. आणि आता आम्हाला फ्रेश होऊन आता दुसरीकडे जायचं आहे. उद्या गुढीपाडवा आहे, तर त्याची तयारी करायची आहे. तर आम्ही पुढे चौघं पाच जण गेलेत, आता पाठून चौघं पाच जण येत आहेत. मच्छी थोडीफार भेटली. मुळात प्रॉब्लेम कुठे झाला की पाणी जास्त होतं आणि माझ्या निव्वळ मी जरी उभा जरी राहिलो ना तरी माझ्या इथपर्यंत पाणी येत होतं, म्हणजे माझ्या इथे पाणी टच होत होतं मी जर उभा राहिलो तर. तर अशा पाण्यामध्ये जाळं सोडून का उपयोग नाही, कारण का तो जाळा वरच्यावर राहतो. आणि तरी पण आम्ही ट्राय केलं आणि ट्राय करता करता आम्हाला साधारण पाव किलो मच्छी मिळाली आणि एक किरवी मिळाली, म्हणजे एक खेकडा मिळाला. आता संध्याकाळचे वाजलेत 5. आम्ही आलो साधारणपणे 3 वाजता. माझे ब्लॉग्स खूप कमी झाले ते यायचे, म्हणजे टाईम मिळत नाही कामामुळे. हा एक टेम्पररी असाच बनवला होता ब्लॉग मजा मस्तीसाठी वगैरे, फर्स्ट टाईम, कारण का मला स्टोरी टेलिंगमध्येच आणि बाकीच्या गोष्टींमध्येच मजा येते. लवकरात लवकर आपले ट्रॅकिंगचे पण ब्लॉग टाकण्याचा प्रयत्न करेन. तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओ कुठली आली तर लवकरच तुम्हाला कळेल. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
काय झालं नाही?
बापरे.
बाप, केवढी भेटली बघ मच्छी, बघ केवढी. डोक्यावर पान बघ तुझा कसा आहे. या पातेल्यांमध्ये ना काठी आहेत आणि सांभाळून जायला लागतंय. आ, टोचला टोचला.